मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. खासदार धनंजय मुन्ना महाडिक व चेअरमन विश्वजित महाडिक यांना दिला झटका. मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. खासदार धनंजय मुन्ना महाडिक व चेअरमन विश्वजित महाडिक यांना झटका दिलाय. भीमा सहकारी साखर कारखाना, टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर कारखान्याचे चेअरमन विश्वजित मुन्ना महाडिक तसेच भाजपाचे खासदार मुन्ना महाडिक यांनी सत्तेचा गैरवापर करून कारखान्याच्या संचालक मंडळाला व सभासदांना विश्वासात न घेता बेकायदेशीरपणे शेतकऱ्यांच्या हक्काचा भीमा सहकारी साखर कारखाना बहुराज्य संस्थेत रूपांतर करण्यात आला. त्याच्याविरुद्ध माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये advocate Mahadev Chaudhari, advocate Vaibhav Parshurame, advocate Ranveer Chaudhari, advocate Trisha Chaudhari यांच्यामार्फत याचिका दाखल करण्यात आली होती. यावेळी सुनावणी दरम्यान माननीय मुंबई उच्च न्यायालयानं भीमा सहकारी साखर कारखाना बहुराज्याला स्थगिती देण्यासाठी पुढील सुनावणी पंचवीस जूनला ठेवण्यात आली आहे. भीमा सहकारी साखर कारखान्यावरती बेकायदेशीर जवळपास हजारो करोडो रुपये खर्च कर्ज चेअरमन विश्वजित महाडिक आणि मुन्ना महाडिक यांनी काढलेला आहे. अद्याप कर्ज कुठल्याही स्वरूपात फेडण्यात आलेलं नाही. ही बाब माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून.
आज आजच्या घडीला आज भीमा सहकारी साखर कारखाना याच्या विरोधामध्ये मल्टी स्टेट म्हणजे बहुराज्य ह्याच्यामध्ये कन्व्हर्शन जे झालं त्याच्या विरोधात काही सभासद मेंबर पांडुरंग शेळके व समाधान शेळके व इतर आणखी तीन सभासदांनी हायकोर्टामध्ये मल्टी स्टेट कन्व्हर्शनच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. आणि त्याच्याच पहिली आज सुनावणी होती. त्या सुनावणीमध्ये कोर्टानं आमचं म्हणणं ऐकून घेतलं आणि इंट्रीम रिलीफ देण्यासाठी आणि समोरच्या पार्टीला म्हणजे बोर्ड ऑफ डायरेक्टर व कारखाना आणि काय सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट ह्यांना त्यांचं म्हणणं दाखल करण्यासाठी पंचवीस जून ही तारीख दिलेली आहे. ह्या ह्याच्यामध्ये सर्व ह्याच्यामध्ये रूपांतर करण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं काही मार्गदर्शक तत्व दोन हजार चौदामध्ये घालून दिलेले आहेत. एकंदरीत मार्गदर्शक तत्व एक ते अकरा आहेत. त्याच्यापैकी भीमा सहकारी साखर कारखाना रूपांतर करणार करतेवेळी एकाही अटीची शर्तीची पूर्तता झालेली नाही असं आमचं म्हणणं आहे. त्यामुळं हे एक सभासदाच्या हिताच्या विरोधात आणि सहकार चळवळीच्या विरोधात असंही घेतलेलं पाऊल आहे आणि आमच्या मते ते रदबदल झालं पाहिजे. आता पंचवीस तारखेला सुनावणी झाल्यानंतर हायकोर्ट योग्य ते निर्णय घेईल.
कर्ज.
तर आमचं असं म्हणणं आहे, सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे सर्व सभासदांची टू थर्ड मेजॉरिटीनं संमती घेतली पाहिजे आणि कारखान्याला असणारे सर्व कर्ज हे निरंक असली पाहिजे. पण आता रेकॉर्ड पाहिल्यानंतर एकंदरीत असं दिसतं की सर्व सभासदांची मिटिंग झाली नाही, टू थर्ड मेजॉरिटी नाही, म्हणजे सभासदाच्या मताच्या विरुद्ध झालेलं आहे. आणि तसंच साधारणतः रेकॉर्ड पाहिल्यानंतर असं लक्षात येते की कारखान्यावरती आत्ताच्या घडीला आठशे ते हजार कोटीचं कर्ज आहे. त्याच्यामुळे हे रूपांतर त्या सगळ्या मूलभूत तत्वाला बगल देऊन जे झालेलं आहे हे चुकीचं असं आमचं म्हणणं आहे.